मी
म्हणजे मला I want से आम्ही दोघी
नाही, पण तसं पाहायला गेलं तर आम्ही दोघं
सगळे या सेटवर सगळे मनसोक्त खातात.
ऍक्च्युली या सेटवर खायला येतात, वेळ उरला तर कधी कधी शूटिंग होतं.
एक्झॅक्ट.
मी जरा डाएटवरती जाण्याचा प्रयत्न करते, पण तरी सुद्धा I end up eating.
आणि आणि आमच्या शूटिंगला उद्या काय जेवायला मिळणार हे आम्ही लंच टाइमला डिसाईड करतो.
हो, आणि त्याच्यावर एक सिरियस डिस्कशन होतं.
ॲब्सोल्यूट. सकाळपासून म्हणजे नाश्त्याला काय येणार, दुपारी जेवायला काय येणार, संध्याकाळच्या नाश्त्याला काय येणार, याचे सगळे एक दिवसाआधी आम्ही तयारी करतो.
ओ, तू स्वतःच त्यांनी अग्री केलं.
हो, हे काय मी
हा, आम्हाला ह्यांच्या बरोबर यायला लागतं, मला आणि ते वेळेच्या आधी एक तास यायला लागतं.
मी आम्ही एकत्रच
आणि ही बरेच वेळेला आमच्या बरोबर असते म्हणून हिला पण आमच्याही आधी आमच्या घरी येते, म्हणजे कठीण आहे आमचं.
नाही नाही पण तरी सुद्धा नाही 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 तसं काही नाही.
आणि हा वेळेवरती येतो म्हणून हा लेट येतो.
हा जरी कॉल टाइम दिल्यानंतर लेट जरी आला तरी स्पॉटवरच्या टाइमवरती परफेक्ट असतो.
Thank you. टाणा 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 जाएगा ना, टक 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 टक.
जे आमच्या चौघांच्यात मी पण खूपच लेवलच हाय होतं इथे एक्सपेक्टेशन म्हणून, नाही तर जनरली मी खूप ओके असते ऑन एनी अदर.
यांच्या हिच्या हिच्यानंतर हे, कारण ह्यांना ॲज अ डिरेक्टर त्याला खूपच गोष्टी सांभाळायच्या असतात, त्याच्यामुळे हिच्यानंतर हे, आणि मग मध्ये मध्ये,
कळलं कळलं ना?
मला कळलं सर, मी काय बोललोच नाही. मी काय
आणि मग मला ह्यांना साथ द्यायची असते म्हणून ह्यांच्या बरोबरीने मी विसरते सगळ्यात जास्त.
ओ त्याला एक इमोशनल अँगल आहे.
हा,
कधी
मी
See, let's team up,
हे काय,
मी हो खूप.
let's team up and do this. तुम्ही माझ्याकडे नका करू.
मी नाहीच बघत, मला बघायचंच नसतं स्वतःला आरशात.
नाही त्या कधीच.
तो दुसरीकडे करतोय
अरे भाईसाहेब, मी मी मी
जिकडे कोणीच नाहीये,
हेच.
पण त्यांचे लेम चांगले असतात.
नाही, त्यांचे असतात, विटी पण असतात.
I think माझे खूप लेम असतात.
हो,
हे बघ, मी केलंय बघ पॉइंट,
आणि तुम्हाला कोणाला कळतच नाही, कोणी हसतच नाही माझ्या जोक्सवर,
मी केलं, मी पॉइंट केलंय बघ, हे बघ मी केलंय बघ.
म्हणजे इतके लेम असतात.
इतके लेम असतात.
अरे पण तुझ्याकडे इथे तीन लोक बसले आहेत
नाही नाही, मी हे बघ असं लांबनं असं हेमलचा हेमलनी जोक क्रॅक केल्यावर जनरली ती एक अनाऊन्स करते की हा जोक क्रॅक झालाय,
तरी माझ्याकडे गेलं. तो सो हसा.
आणि स्वतःच खूप हसते
त्याच्यानंतर सगळ्यांनी हसणं अपेक्षित असतं.
आणि हेमलच्या बाबतीत असं पण होतं की आम्ही सगळे जे हसतो ते तिने जोक क्रॅक केल्यावर नाही,
तो वाजला नाही म्हणून हसू येतो.
नाही ते असं काय करते की जोक क्रॅकच होतो, ते तिला स्वतःला पण कळत नाही की क्रॅक झाला म्हणून.
मग
आणि ती अशी स्वतःच हसत असते.
उदाहरणार्थ एका पिक्चरच्या शूटिंगला मी तिला सांगितलं होतं, अं, तिने काहीतरी केलं आणि त्याच्यानंतर मी तिला सांगितलं की I think it will be I I do it and show you, मी करून दाखवतो, it will look from it will look better from there. So I was expecting her to go there and watch what I am doing. It will be you you tell me सांग
हा, सो मी एकदा तुला करून दाखवतो, but it will be better if you watch it from there.
परत सांग.
No no बेटा, I am saying I will show it to you, मी करून दाखवतो, पण जर तू तिथून पाहिलंस तर तुला जास्त नीट कळेल तिथून.
तू काय विचार करत होती?
मला ऍक्च्युली माझं ब्रेन कामच नाही करत सरांसमोर.
ऐक ना, हे स्टेटमेंट आहे,
माय ब्रेन
हे वेगळं स्टेटमेंट आहे. ऐक, हे प्रमोशनचं नाहीये, हे जनरल स्टेटमेंट, ही ब्रेकिंग न्यूज लेवलचं आहे.
या या ग ताई, या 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 बाय.
त्याच्या पुढे काहीतरी मी म्हंटल ते पण महत्वाचं आहे.
काय म्हटलं तू?
माझं सरांसमोर ब्रेन काम नाही करत, घाबरून.
ओ अच्छा, घाबरून.
सरांसमोर मी तिला शिकवते, मी तिला ट्रेन करते की कसं घाबरायचं नाही.
बरं, अजून एक इन्स्टन्स आहे.
अरे
आता ती उभी आहे असं समज, हा, तर ती आता काय होतं की पहिला शॉट होता की खाली बसलेली आहे, त्याच्यानंतर ती उभी राहते. तो उभी राहण्याचा शॉट ह्याच्यात मिळाला होता, खाली बसलेली. त्याच्यानंतर she suppose to be here. मग तिकडचं त्यांनी उभे राहून सगळं एक्सप्रेशन वगैरे देऊन रिहर्सल केली. मी म्हटलं व्हेरी गुड, मला तरी असं वाटतं ना की तू खालून अशी वरती आलीस तर ते फ्रेममध्ये दिसायला बरं होईल. हो, ऍक्शन मध्ये.
मी सांगतो तुम्हाला. रेडी?
आता मी उभा आहे सपोज टू.
हा हा, And action.
Seriously
नाही नाही बेटा, खालनं वरती आलीस ना, खालनं वरती ये.
माझी पहिली फिल्म होती.
हा,
आणि सर तुम्ही असं नाही म्हणला खालून वर ये, सर म्हणले तू वर आलीस तर बरं वाटेल, मग मी वर आले फक्त त्या शॉट मध्ये.
अच्छा, वरच म्हणजे हाईट वाईज थोडी वरली या लेवलला.
मग माझी पहिली फिल्म होती, मला नव्हतं माहिती असं काही शॉट वेगवेगळे असतात.
मला ते आठवलं, डोले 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 या लेवलला आठवलं.
हा,
Tantrums, I don't I don't think so.
I don't think anybody.
हा एकच एकच मनुष्य असं म्हणणार
माझ्याकरता ही ही माझ्याकरता म्हणजे सकाळी शूटिंगला न साडेनऊ वाजता किंवा नऊ वाजता मेकअप करून रेडी आल्या, पहिला क्वेश्चन, आज लवकर पॅकअप करा ना.
हो ओ ओके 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 ओके.
अरे एक शॉट तर होऊ द्या.
काहीतरी. तुम्ही असं काही अहो, तुम्ही मला बदनाम, प्लीज प्लीज प्लीज.
Please, a very humble request to the team, हे पर्सनल गोष्टीकडे बोल नका प्लीज, प्रोफेशनली प्रोजेक्ट बद्दल बोला प्लीज.
हा, आणि मी असं कधीही करत नाही.
अरे प्रोजेक्ट बद्दल, shooting बद्दल बोलतोय मी.
One one little humble request please, project बद्दल बोला प्लीज, असं पर्सनल इक्वेशन नका करू इकडे प्लीज, कोणीच please.
कोणाला?
General statement this is.
एका सेटवरती तर तिने स्वतः एक लेटर लिहिलं होतं की आम्हा सर्वांची अशी इच्छा आहे.
की तुम्ही सातची शिफ्ट लावा आणि सात वाजता संध्याकाळी पॅकअप करा, म्हणजे प्रत्येकाला आपापल्या घरी जाईल जाता येईल, प्रत्येकाचं आपापलं घर असतं, संसार असतो, सगळं
No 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 असं त्यांनीच लिहिलं होतं.
शी शी शी.
असतं. आणि त्यानंतर त्या पेपरवरती सगळ्या युनिटच्या सह्या घेतल्या आणि ते पे तो पेपर माझ्या हातात आला. त्यांनी सांगितलं कोणाला कळू देऊ नका मी लिहिलंय म्हणून, ते स्वतःच्या हाताने लिहिलेलं.
तू तू माझ्या वेळेला खूप शूटिंग करवायची.
हो, आणि मी ते पूर्ण वाचल्यानंतर ते आता विचारू नका कोणी लिहिलंय तर म्हटलं, सुप्रियाकडे गेलो, म्हटलं याच अक्षरात तू मला लव्ह लेटर्स लिहित होतीस ना, ते मला आठवतात.
एवढं मी काही स्टुपिड नव्हते. मी इच्छा व्यक्त केली होती की बघा, म्हणजे सगळ्यांचं म्हणणं आहे, हे फक्त माझं म्हणणं नाहीये असं.
पण लेटर लिहिलं होतं हे खरं आहे.
हो.
लास्ट प्रश्न, झोप कोणाला जास्त सतत येत असते?
हे आला आणि झोपतो तो, दणादण झोपतो जरा त्याला.
पण हा ना खूप एक लकी आहे माणूस माझा, त्याला अर्धा तास जरी मिळाला तरी स्वतः टक्कन जाऊन झोपू शकतो.
लकी आहे, लकी, गुड फॉर. बाहेर बिहेर नाही, सेटवरती पण एका कोपऱ्यात पण जाऊन झोपू शकतो तो. सुखी माणूस, नाईस.
टचवूड, आणि असाच राहा,
Thank you sir.
कारण एवढं काम करतोय तो प्रचंड, चोवीस तास जवळजवळ, टचवूड अगेन.
टचवूड टचवूड.
आणि त्याला घरी गेल्यानंतर मुलांशी खेळायचं असतं, तेवढं तरी एनर्जी पाहिजे की नाही त्याला. मग थोडस मध्ये आधी.
अर्थात एक सेटवर आल्यानंतर आमच्याशी खेळायचं असतं.
हो, खरंय.
<laughs>
या सगळ्या खेळण्यामध्ये
पण ते जेवल्यानंतर, जेवण झाल्यानंतर आमच्या सेटवरती जो काही तो गायब होतो आणि ते आल्यानंतर जे काही त्याचे डोळे, बाप
हो हो.
खरंय खरंय, हे मला मान्य आहे.
रे असं करून येतं, त्याच्यावरनं कळलं. पण he deserve it
एक मिनिट, त्यांचे तुमचे पण दोन आम्हाला द्या.
proudly, proudly. माझ्या बाप्पाला मी नवस बोलते.